इथं आहे अंधार, पण <clears throat> बघा, ही त्यांची आई आहे. ही आता वाघूल करते. ओके, चला, हिचं चांगलं वाघूल चाललेलं आहे. ओके, अंधाराचा व्हिडिओ, पण तुम्ही समजून घ्याल माझ्या व्हिडिओचं मतलब. ओके. हा बछडा आहे. मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, आज मी जळगाव येथील पिंपराळे आशाबाबा नगर इथे उभा आहे आणि इथे मला असं वाटलं की व्हिडिओ काढायचा आणि म्हणून मी हा व्हिडिओ काढत आहे, ही शूटिंग करत आहे. आणि इथं जे गाय आणि वासऱ्या वगैरे, गोरा वगैरे बसलेत, ते आराम, बिनधास्त आराम करत आहे आणि वाघूल करत आहे. तर आजकाल जनावरांना जागा नाही, शॉर्टकट झाला सगळ्या गोष्टींचा, जागा वाटल्या गेल्या आणि लोकांना इंटरेस्ट बिलकुल राहणार नाही जनावरं पाळायचा. म्हणजे पूर्वी काय असायचं, लोक बिनधास्त दारापुढे खेडेगावात दोन गाई, चार गाई अशा असायच्या, खळं असलं तर 10-12 गाई, दोन चार म्हशी असायच्या आणि दूध हे बिनधास्त मिळायचं. दुधाची धार ही पोरांना, लहान बाळांना मिळायची आणि ते तांब्याभर दूध किंवा ग्लासभर दूध मिळायचं आणि घरात जे दूध, दही वगैरे असायचं. तर अशा प्रकारे खायला सुद्धा मिळायचं, प्यायला सुद्धा मिळायचं. म्हणजे दुधाचं महत्त्व होतं आणि ते महत्त्व असल्यामुळे जे पर्सनॅलिटी बनायची पोरांची, ती मजबूत पैलवानासारखी बनायची आणि फाईट करायची लोक, हा, कुस्त्या खेळायचे. हे सगळं जे होतं वातावरण, तेव्हा वेगळं वातावरण होतं. आणि आजचं काय आहे, कॉम्प्युटर इंजिनियर बनवा, डॉक्टर बनवा, पण शारीरिक दृष्ट्या ते पोरं एवढे मजबूत नसतात, सशक्त नसतात. तर माझे हेच विनंती आहे की जनावरं पाळा बाबा हो, आणि आपला पोरांना सशक्त बनवा. फाईट करायला किंवा जीवनात त्यांच्या यश येईल असं काहीतरी त्यांचं शरीर पक्कं व्हायला पाहिजे. धन्यवाद.